दगडांच्या देखा प्रतिष्ठान या संस्थेअंतर्गत आपण दरवर्षीप्रमाणे दादर येथे शिवाजी पार्क येथे आर्ट फेस्टिवलमध्ये ऐतिहासिक शस्त्रांचं किंवा ऐतिहासिक उपक्रम राबवत असतो. मागील वर्षी आपण दुर्मिळ महाराजांची जी अस्सल छायाचित्र आहे त्यांचं प्रदर्शन आयोजित केलं होतं आणि यावेळी दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा या अंतर्गत आपण म्हणजे दिल्लीच्या तख्तावरती शौर्य किंवा पराक्रम गाजून आले अशा वीर योद्ध्यांचे चित्रांचे आणि थोडीफार मोजक्या शस्त्रांचे आपण प्रदर्शन आयोजित केले आहे. आपल्या वीर आणि योद्ध्यांचं कर्तृत्व हे फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नसून तर दिल्लीतही त्यांनी भीष्म पराक्रम गाजवले.
पूर्ण जगा
थोडक्यात यातूनच हे आपल्या सर्वसामान्य जनतेला सांगायचं आहे. तर प्रथम म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि त्यांच्या पुढे लावलेली ही शस्त्रे तुम्हाला दिसतच असतील, तेग आणि समशेर. तर तेग आणि समशीर या दोन तलवारींच्या सामर्थ्यावर छत्रपती शिवरायांनी हिंदू जगाला एक संरक्षणात्मक भिंत घातली. हे महाकवी शिवराज भूषण त्यांच्या छंदात सांगतात. इथे आपले छंद लिहिलेच आहेत. राखी हिंदू वाणी हिंदू वानक तिलक राख्यो अस्मृती पुराण राखे वेद विधी सुनी में राखी रजपुती राजधानी राजनकी धरा में धर्म राखो राखो गुण गुणी में भूषण सुकवी जिती हद मर हट नकी देस देस की रती बखानी तब सुनी में साही के सपूत शिवराज समसेर तेरी दिल्ली दल दाबी के दिवाल राखे दुनी में. म्हणजे अशा समशेरीच्या बळावर छत्रपती शिवरायांनी या हिंदू जगाचं संरक्षण केलं. हिंदूंच्या भाळावरचा टिळा, खांद्यावरील जानवे, मुखातील रामनाम आणि मंदिरातील कळस किंवा घरातील देव या सर्वांचं कसं रक्षण केलं थोडक्यात हे सांगण्याचा ते प्रयत्न करतात.
देव
आणि या तेगेचाही एक विलक्षण छंद आहे. वेद राखे विधी पुराण राख्यो सारयुक्त राम नाम राख्यो अतिरसन सुधर्मे हिंदू नकी चोटी रोटी राखी ही सिपाही नकी कांधे में जनेऊ राखो माला राखी घर में मिडी राखे मुघल मरोरी राखे पातशहा बैरी पिसी राखे वरदान राख्यो कर में राजन की हद्द राखी तेग बल शिवराय देव राखो देवल स्वधर्म राखो घर में. अशा प्रकारचे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज. पुढे तुम्हाला राजाराम महाराज दिसतील या ठिकाणी आणि राणी ताराऊ साहेब.
कारण
तर छत्रपती शिवरायांनी ज्याप्रमाणे या हिंदू जगाचं संरक्षण केलं अगदी तसाच वारसा पुढे राजाराम महाराज आपल्याला चालवताना दिसतात. आणि जे घोरपडे बंधू होते, कृष्णाजी घोरपडे किंवा हनुमंतराव घोरपडे, यांनी त्यांना पत्र लिहून थेट भागानगर, रायगड आणि विजापूर हे प्रांत काबीज करून ते दिल्लीवरती आक्रमण करून दिल्ली ताब्यात ताब्यात घ्यावी असे आदेश दिले होते. आणि जर आपण या युद्धात पराक्रमात यशस्वी झाला तर आपल्या सात सरंजाम होऊन बक्षीस म्हणून देण्यात येतील असे सांगणारे राजाराम महाराज. पुढे सर्व लढवय्या वीरांमध्ये आपल्याला एकच अशी शूर पराक्रमी ताराव साहेब दिसतील की जे दिल्लीलाही हादरे बसवतात.
शूरपण राणीचं.
वयाच्या अवघ्या पंचवीसाव्या वर्षी आपल्या पतीच्या निधनानंतर डाव्या हाताने ढाळावरचं कुंकू पुसत उजव्या हातात तलवार घेऊन औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रू धुळीस मिळवणाऱ्या महाराणी ताराऊ साहेब यांचा हा लढवय्या आणि झुंजार बाणा आहे. तर आपण या ऐतिहासिक प्रदर्शनातून तो जपत आहोत. आणि इथे तुम्हाला दांडपट्टा दिसेल. महाराजांचं जर तुम्ही चित्र पाहिलं तर महाराजांच्या चित्रामध्ये तुम्हाला दिसेल की महाराजांच्या एका हातात पट्टा, एका हातात घोट आणि कमरेला कट्यार.
दानपट्टा. हो.
महाराजांचा जो आवडता पट्टा होता त्याला महाराजांनी यशवंत पट्टा नाव दिलं होतं आणि त्याचंच वर्जन याला आपण पट्ट्याचा खोबडा बोलतो. आता खो जेव्हा मी हातात घालते माझ्या बोटापासून माझ्या हाताच्या कोपऱ्यापर्यंत पूर्ण हात प्रोटेक्ट होतो, म्हणजे माझ्या हाताचं संरक्षण होतं.
हां. पूर्ण.
पुढे तुम्हाला हे पट्ट्याचे पाटे दिसेल. जसं तलवारीच्या एकाच बाजूला धार असेल तसं या पट्ट्याच्या दोन्ही बाजूला धार असल्यामुळे आपण दोन्ही बाजूने याच्यावर वार करू शकतो. जो पट्टा चालवण्यात पट्टा येत असेल तर त्याला पट्टेकरी असं म्हटलं जायचं.
हां.
तुम्हाला इथे कुऱ्हाडीचे प्रकार दिसतील. ही पाहिली तर तबर कुऱ्हाड, ही सामान्य फरशी कुऱ्हाड. आता ही तबर कुऱ्हाडीची जर तुम्ही धार बघितलं आतल्या बाजूने तर अशा प्रकारच्या आतल्या बाजूने धार का असायची? तर एखादा राजा किंवा योद्धा हत्तीवर बसला असेल आणि मला त्याला मारायचंय, मी किती त्याच्यावरती वार करते, माझा वार तिथपर्यंत पोहोचतच नाही.
हां.
मग अशा वेळी मला पहिला हत्ती निकामी करावं लागेल, तेव्हा तो वरचा राजा खाली येईल. मग हत्तीचा जो पाय असतो तो पिलर सारखा असतो, त्या धारेच्या तो बरोबर मधोमध अडकला जाईल, वार खेचला की हत्ती निकामी होणार, खाली बसणार आणि वरचा राजा खाली येणार, त्याच्यावरती मग आपण आक्रमण करू शकतो.
हां.
अशा प्रकारची योजना प्रत्येक शस्त्रासाठी कारागिरांनी त्यांच्या सोयीनुसार बनवलेले शस्त्र इथे तुम्ही पाहू शकता. गुर्ज नावाचं शस्त्र तर अत्यंत सर्व शस्त्रामध्ये मी म्हणेन की भयानक
हे तानाजी पिक्चर मालुसरांच्या पिक्चरमध्ये पण हे दाखवलेलं ना?
हो दाखवलेलं बरोबर. तर सर्व शस्त्रामध्ये मी म्हणेल की घातक आणि भयानक असं शस्त्र, कारण तीन शस्त्रांचं मिश्रण असणार. तुम्ही इथे जर पाहिलं तर कुऱ्हाडीच्या ज्या आकाराच्या पाकळ्या असतात त्या इथे आपल्याला दिसतील.
हां.
मध्ये हा गदेचा गज आणि खाली तलवारीची मूठ. आणि आता गुर्ज हातात घेतलाच आहे तर छत्रपती शिवरायांची जेव्हा आग्रा भेट ठरली औरंगजेबासोबत तर भीतीने भयभीत झालेला औरंगजेब हा राजा जसवंत सिंगाला विनवणी करतोय की सिंहासारखा चाल करणारा राजा माझ्या भेटीस येतोय, तर माझ्या प्राणाचं रक्षण करण्यासाठी एक हजार गुर्जबदारांची म्हणजे एक हजार गुर्जबदार हातात गुर्ज घेऊन उभे आहेत अशी त्यांचा पहारा एक हजार गुर्जबदारांचा आपल्या आजूबाजूला रोखून ठेवला होता आणि मग छत्रपती शिवरायांची भेट घेतली.
हं.
तर महाकवी शिवराज भूषण सांगतात, कये के हजार जहा गुर्ज पर दाड ठाडे करी के हुस्यार मिथी पकरी समाज की, राजा जसवंत को बुलाए के निकट राखो देव लके नेरे गिने लाज स्वामी काज की, भूषण तबऊ ठट कतही गुसुल खाने सिंहल झपट गुनी सही महाराज की, हट की हत्यार फड भांदी उमर रावण की किनी तब भेट नौरंगन शिवराज की. अशा प्रकारचे हे गुर्ज नावाचं शस्त्र.
हे काय आहे?
ती तलवारीचाच एक प्रकार आहे.
ही सम
आता आपण याला मानकरी तलवार का म्हणतो, तर तुम्ही त्याच्या मुठीवरती बारकाईने पाहिलं तर सोन्याचं काम दिसेल.
हां. हां.
म्हणजे इतर तलवारीवरती ते दिसणार नाही, कारण जे युद्धामध्ये पराक्रम गाजवायचे किंवा विजयी होऊन काहीतरी युद्ध हे करून आणायचे, त्यावेळेस जे राजे असायचे ते त्या योद्ध्यांना किंवा सरदारांना एक आपण आता जे बक्षीस किंवा भेटीच्या स्वरूपात असं सोन्याचं काम असणारी एक तलवार किंवा कटारी असू शकतात, ते भेट द्यायचे.
बक्षीस म्हणून. हां.
पुढे आपण पाहू शकता की बाजीराव पेशव्यांचं आपल्याला चित्र दिसत आहे आणि अंताजी मानकेश्वर भोंदे अत्यंत वीर आणि पराक्रमी योद्धे महाराष्ट्राला लाभून गेले.
आणि मानकेश्वर.
आता बाजीराव म्हटलं की आपल्याला आठवते ती मस्तानी, पण त्यांचा भीष्म पराक्रम हा एक म्हणजे जनतेने आपल्या जाणून घेतला पाहिजे.
हां.
तर थोरले शाहू छत्रपती सांगतात की जर एक हजार फौज एका बाजूला उभी केली आणि आमचे बाजीराव एका बाजूला उभे केले तर आम्ही बाजीरावांचीच निवड करून, यावरूनच आपल्याला कळून येईल की किती ते पराक्रमी होते.
पराक्रम.
आता वाघनख, अफजल खान वधामध्ये वापरलेलं हे वाघनख. मूर्ती लहान पण कीर्ती महान. म्हणजे आता समजा मी हातात घातलं, हातावरती शेला पांघरला, फेरफटका मारून जरी आले तरी लवकर कोणाला कळणार नाही की माझ्या हातात अशा प्रकारचं वाघनख आहे.
हां, असं. हां, नाही समज.
म्हणजे त्याला छुपशस्त्र असं म्हणतात,
अंगठीसारखं.
अंगठीसारखं, बरोबर. आता छोटी लहान शस्त्र पाहू शकता, अडखितका, आता हेही तुम्ही पाहू शकता की सर आपण म्हणजे एखाद्या प्रकारची सुपारी खाताना ज्याचा वापर केला जायचा.
अडकी. हां.
आता जे गुप्तहेर असायचे ते शत्रूच्या पोटात जाऊन माहिती काढायचे, तर अशा वेळी त्यांचा जर गुन्हा साबित झाला किंवा ते पकडले गेले तर सुपारी कातरता कातरता स्वतःच्या संरक्षणासाठी ते लवकर याची कट्यार करून शत्रूला भोगसू शकतात आणि तिथनं पळ काढू शकतात. कट्यारी दिसू शकतात. इथे धोपेचे प्रकार आहेत, फिरंग पात्याची, सरळ पात्याची धोप. पुढे पाहू आपण, खैबर दिसेल तुम्हाला, जांभ्या दिसेल. जसं आपल्या हो हो जसं आपल्या महाराष्ट्राचं कट्यार हे शस्त्र प्रसिद्ध आहे, तसं युमन साम्राज्याचं ते जांभ्या नावाचं शस्त्र प्रसिद्ध आहे.
हे जांब आहे का?
आता या शस्त्रावरती तुम्हाला इथे हस्तिदंत म्हणजे हत्तीचा जो दात असतो त्याचं काम दिसेल. आता आपण म्हणतो मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले, तर ते कुठे लावले तर अटकच्या किल्ल्यावरती.
हां.
म्हणजे पाकिस्तानच्या सरहद्दीवरती असणारा किल्ला त्या शत्रूच्या छावणीत घुसून आपले मराठे मिळवतात आणि काबीज करतात, त्याच्यावरती तोफा ही डणावतात. म्हणजे यावरून आपल्याला समजून येईल की मराठ्यांचं कर्तृत्व आणि सामर्थ्य. पुढे आपण पाहूयात, मानाजी पायगुडे आहेत, वीर दत्ताजी शिंदे आहेत आणि इथे तुम्हाला शस्त्रही दिसतील, लहान शस्त्र. रक्षांगानी रक्ष रक्ष वाजी घनानीच मम देह सदा रक्ष कट्यारिका नमस्ते. या लहान शस्त्रावरती अशा प्रकारचा श्लोक होऊ शकतो, म्हणजे यावरनं आपल्याला समजेल की हे कट्यारिका माझ्या धनधान्यांचं रक्षण कर आणि या धनधान्यासोबत माझ्या देहाचंही रक्षण कर, असं तिला विनवणी केलेली थोडक्यात आहे. आता इथे दस्तान दिसेल तुम्हाला. अं, जर मी युद्धामध्ये माझा हात शाबित असेल तर मी युद्धामध्ये पराक्रम गाजू शकते.
हां.
मग यासाठी माझा हात व्यवस्थित असणं गरजेचं आहे, म्हणून माझ्या हाताच्या कोपऱ्यापासून तर आपल्या मनगटापासून कोपऱ्यापर्यंत अशा प्रकारचं दस्तानी ते परिधान केलं जायचं आणि मग युद्धावरती सज्ज झालं जायचं.
मनगटापर्यंत
आता ही विजयनगर साम्राज्याची कट्यार, आपल्या कट्यारींना पाहिलं तर अशा प्रकारचं परज नाहीये.
नाही.
आता याने माझ्या बोटाचं प्रोटेक्शन होतं, म्हणजे माझी बोटं शाबित राहू शकतात, असं त्या विजयनगर साम्राज्याने बनवलेली कट्यार.
हां. बोर्ड पण शाबूत आहे.
आता हा बिचवा दिसेल, विंचवाची नांगी ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे याचा आकार असल्यामुळे याला बिचू किंवा बिचवा असं म्हटलं जातं. आता इथे तलवार दिसते तुम्हाला, तुम्ही बारकाईने पाहाल तर त्याच्यावरती तुम्हाला मध्ये रेषा जाताना दिसतील. त्या रेषा कशासाठी, जे तलवारीचं अतिरिक्त वजन असतं ते वजन कमी करण्यासाठी.
हम्म.
तलवार जर वजनाने जड असेल तर युद्धामध्ये माझा हात दुखणार किंवा डॅमेज होणार, त्याच्यामुळे जे तलवारीचं अतिरिक्त वजन जे असायचं ते या रेषांच्या किंवा नाळेच्या नाळेच्या साहाय्याने कमी केलं जायचं. पुढे पाहूयात, आपल्याला इथे चामड्याचे ढाले दिसतील, तिन्ही चामड्याचे ढाली आहेत. आणि मग अशी दाखवलं जे गुर्ज, त्या गुर्जानेच या ढाली किंवा चिलखतावरती वार होऊ शकतो.
त्याची मारू.
कुऱ्हाडी दिसतील.
हे काय चिलखत आहे?
हो हो, चिलखत आहे, चार आयना बोलतात त्याला. अत्यंत बारकाईने किंवा त्याचं काम जर तुम्ही पाहाल तर अतिशय उत्कृष्ट प्रकारे केलेलं आहे आणि काय काळानुरूप त्याची झालेली झीजही आपल्याला समजून येईल. मातीत गाडलेलं हे आम्हाला असं मिळालेलं आहे.
ते कुठे भेटलं तुम्हाला?
<laughs> ऍक्च्युली याच्यासाठी खूप अशी जुनी घराणी किंवा आमचे काही लोकांना जे शस्त्र नको असतात ते आम्ही त्यांच्याकडनं कलेक्ट करतो आणि त्याची व्यवस्थित निगा राखून घरामध्ये त्याचं दसरा असेल, खंडेनवमी असेल या निमित्त त्याचे पूजन वगैरे करून व्यवस्थित ठेवून देतो.
हां. हम्म.
आता महादजी शिंदे दिसतील आपल्याला, बाजीराव ते सॉरी सदाशिवराव पेशवे दिसतील.
पेशवे.
पानिपतामध्ये ज्यांचं कर्तृत्व अगदी मी म्हणेल मोलाच आहे, म्हणजे माझं आयुष्य खरं तर निघून जाईल परंतु त्यांचं जे कौतुक किंवा पराक्रम आहे ते मी तुम्हाला या शब्दात सांगू शकणार नाही.
हं.
कौरव पांडव संगर तांडव वापर काली होय अति, असे मराठे गलिते साचे कलित लढले पानिपती, असं म्हटलेलंच आहे. म्हणजे ज्याप्रमाणे कौरव पांडव लढले अगदी रक्ताच्या थारोळ्यात आणि कैक बांगड्या फुटल्या, कैक मणी गळाले, कैक कुंकू पुसली गेली, असं ते महाराष्ट्र या भारतातलं मी म्हणेल पानिपत हे युद्ध अत्यंत भयंकर होतं.
आता पुढे तुम्हाला इथे बाण दिसेल. मारा रामायण किंवा महाभारत यामध्ये आपण बाण पाहतो, परंतु छत्रपती शिवरायांनी सुद्धा याचा उपयोग केला आहे. खासा राजा घुगी बख्तर घालून दोन्ही हाते पट्टे चढवून घोड्यावरती बसला असे आपल्याला पत्र पाहायला मिळतात. आणि धनुष्यबाणही हातात घेतलेले महाराजांची समकालीन चित्रे आपल्याला पाहायला मिळतात. इथे पाहू शकतो आपण जुन्या प्रकारच्या असणं धाटणीतील आपल्याला इथे बंदुका दिसतील. शिसे किंवा दारू, स्फोटक दारू त्यामध्ये ठासून अग्नीच्या साहाय्याने त्याचे बार केले जायचे. अशा प्रकारच्या जुन्या बंदुका. इथे खाली भाले दिसतील आपल्याला. गजकुंट भाला, अश्वकुंट भाला, पायदळी भाला आणि मानकरी भाला. इटा नावाचं किंवा सांगही म्हणू शकतो आपण अशा प्रकारची शस्त्रे. म्हणजे घोड्यावरनं स्वार होताना वापरण्यात येणारे भाले वेगळे असायचे, हत्तीवरनं स्वार होताना वापरण्यात येणारे भाले वेगळे असायचे आणि पायदळी युद्ध करताना वापरण्यात येणारे भाले वेगळे असायचे. आता आपण ध्वज पाहतो, हे आपण काठीला फडकवतो, पण पूर्वी तसे नव्हतं की एका शस्त्रालाच वरती ते म्हणजे इटा किंवा सांग असेल, हे शस्त्र लांब येतात, तर त्याला ते ध्वज फडकवून जेव्हा छत्रपती शिवराय युद्धास निघायचे त्यावेळेस ते मानकरी असे हातामध्ये धरून ते युद्धास सज्ज व्हायचे.
हां, नव्हता. हां, ते हे वापरायचे का?
हा, छत्रपती शिवराय जेव्हा युद्धास निघायचे त्यावरती कवी भूषणांचा एक उत्कृष्ट छंद आहे. ते म्हणतात, साजी इकडे कॅमेरे, साजी चतुरंग वीर रंग में तुरंग धरी सरजा शिवाजी जंग जीतन चलत है. भूषण भनत नाद बिहद नगारन के नदी नद मद के बरन के रलत है. एल फेल थैल फेल खलत में गेल गेल गजन की ढेल पेल सेल उसलत है. तारा सो तरनी धुरी धारा में लगत जिमी धारा पर पारा पारा वार यो हलत है. धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.
<laughs> धन्यवाद.
Thank you एवढी माहिती आम्हाला सांगितल्याबद्दल.